क्लिन्झिंग झालं आहे माझं, मी D Tan करत आहे. तर बघा, आपल्याला हे D Tan नाही का 10 किंवा 15 मिनिट ठेवायचे. D Tan कशासाठी यूज होतं हे सांगणार आहे मी तुम्हाला. D Tan हे आपल्या चेहऱ्यावर जे टॅनिंग असते ना आलेली, तर ती कमी होते. आणि आपण जे ब्लीच वगैरे असं मंथली करतो तर ते छान नाही चेहऱ्यासाठी. हे D Tan नाही का आपण आठवड्यात 2 वेळेस जर केलं ना तर स्किनला छानच आहे. जे टॅनिंग वगैरे आलेली आहे ती कमी होते. तर चला मी आता D Tan लावून घेत आहे. तर हे D Tan लावलं आहे आम्ही, तर 10 मिनिट ठेवणार आहे मी D Tan आणि क्लीन करून घेणार आणि मग तुम्हाला फेशियल दाखवणार आहे. तर हे 10 मिनिट झालेत, मी मसाज करून घेत आहे. ड्राय होते ते, तर थोडं पाणी घेऊन मसाज करायची. क्लीन करून घेत आहे मी.